नमस्कार मंडळी, Prestige Recipes आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय साजूक तुपात बनवलेले तोंडात टाकताच विरघळणारे रवाळ आणि दाणेदार असे बेसनचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी कोणतंही भांडं घेताना ते जाडबुडाचं घ्यायचं, जेणेकरून आपलं पीठ हे खालच्या बाजूला चिटकू नये किंवा करपू नये. आता येथे मी पॅन घेतला आहे, त्यामध्ये एक वाटीभर तूप आपण टाकून घेतले. तूप मेल्ट झालं होतं, त्यामध्ये साधारण 3 वाट्या इतकं बेसन आपण टाकून घेतलेलं आहे. आता तुपामध्ये बेसन हे व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसं तूप आपण वरून आणखीन टाकणार आहोत. आता यामध्ये आणखीन अर्धी वाटी तूप आपण टाकून घेऊयात. एवढंच तूप आपल्याला पुरेसं होईल. आता यालाही व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये घालून पीठ चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि बघू शकता 1-1.5 वाटी तुपामध्ये चांगलं असं आपलं हे पीठ भाजलेलं आहे. जरी आता कोरडं वाटत असेल तरी ते जसजसं भाजत जाईल तसं ते ओलं होत जाईल. आता यामध्ये आपण आपल्या लाडूला चांगला दाणेदार रवाळपणा यावा यासाठी 2 चमचे आपण रवा टाकलेला आहे. यालाही त्यासोबतच आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आता जसजसं आपण पीठ भाजू तसतसं तो तूप बाहेर काढायला सुरुवात होतं, म्हणजे तूप त्यातनं बाहेर पडतं आणि बेसनही चांगलं असं आपलं भाजलं जातं. बघू शकता खवा किंवा पुरणासारखं आपलं हे बेसन भाजून तयार झालेलं आहे. जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं ते पातळ होतं किंवा त्यामधनं तूप हे बाहेर पडतं आणि एकदम सुंदर असा रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. एकदम गोल्डन ब्राऊन रंग यावा इथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम खव्यासारखं याचं स्टेक्चर झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचाभर वेलदोड्याची पूड टाकतोय आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण वाटून घेतलेले आहेत तेही त्यामध्ये टाकून घेतोय. यांना टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून 1-2 मिनिटे परतून घेऊयात. आणि बघू शकता हे भाजून आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. हाताचा अजिबात वापर नका करू, जेणेकरून हात भाजतील. प्लेटमध्ये किंवा ताटलीमध्ये काढून चांगलं थंड होऊ द्यायचे, नंतरच मग आपण त्यामध्ये साखरेचा वापर करणार आहोत. साधारण एवढ्यासाठी आपल्याला पिठी साखर 2 ते 2.5 वाट्या लागेल. आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. पीठ चांगलं थंड झालेलं आहे, आपण साखर टाकून घेतोय आणि व्यवस्थित आपल्याला याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटत असेल की पीठ पातळ झालेलं आहे, पण नाही, साखर टाकल्याबरोबर व्यवस्थित मेजरमेंटमध्ये ते येऊन जाईल. जर गरम गरम ह्याच्यामध्ये साखर तुम्ही टाकली तर मग आपलं पीठ आणि साखर दोन्हीही वितळून जातील. सो पीठ केव्हाही थंड झाल्यावर आपल्याला साखरमध्ये ॲड करायची आहे. बघू शकता एकदम चांगला असा आपला पीठ बनवून तयार झालेला आहे. तर चला लगेच लाडू बनवायला सुरुवात करूयात.
हाताच्या मदतीने गोल फिरवत आपण हे लाडू बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. दिसायला सुंदर दिसत आहेत, चवीला उत्तम झालेले आहेत आणि टेस्टलासुद्धा. सो मंडळी, आमची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. महत्त्वाचं म्हणजे अन्न वाया घालू नका. धन्यवाद.